Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत तूळ राशीला शनीची साडेसाती लागणार आहे का आणि लागली तर त्याला काय फळ मिळणार आहे, तूळ राशीच्या व्यक्तींना काय फळ मिळणार आहे, काय त्याचे परिणाम होणार आहे, याची सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा, तूळ राशीचे व्यक्ती हे अतिशय प्रामाणिक असतात, कष्टाळू असतात आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास फार असतो. तूळ राशीच्या व्यक्तींना कष्ट करायची फार सवय असते आणि जिद्दीने ते आपले काम पूर्ण करत असतात. अशाच तूळ राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या काळात शनीची साडेसाती चालू होणार आहे की नाही हा खूप जणांना प्रश्न पडला आहे. मित्रांनो बघा की 29 मार्च 2025 रोजी शनी महाराज कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहे. या काळात अनेक राशींना साडेसाती चालू होणार आहे, अनेक राशींची साडेसाती संपणार आहे. काही राशींना ढैया चालू होणार आहे आणि काही राशींची ढैया ही संपणार आहे. मित्रांनो, साडेसाती ही 7.5 वर्षाची असते आणि शनीची ढैया ही 2.5 वर्षाची असते. तर मित्रांनो बघा की अनेक राशींवर त्याचा परिणाम होणार आहे. काही राशींची साडेसाती संपणार आहे, काही राशींची साडेसाती चालू होणार आहे. तर प्रत्येकाच्या मनात प्रश्न पडला असेल की तूळ राशीला शनीची साडेसाती चालू होणार आहे की नाही. तर मित्रांनो बघा की तूळ राशीला शनीची साडेसाती आत्ताच चालू होणार नाहीये, परंतु शनीचे ग्रह बदलाचे परिणाम हे तूळ राशीवर होणार आहेत. तर मित्रांनो की तूळ राशीला देखील काही परिणामांना सामोरे जावे लागणार आहे. म्हणजेच कसे की कुटुंबातील तुमचा ताणतणाव वाढू शकतो, कामाच्या ठिकाणी तुमचा ताणतणाव वाढू शकतो, एखाद्या ठिकाणी तुम्ही प्रवासात जाणार असाल तर तिथं तुमच्या आरोग्याला परिणाम होऊ शकतो. म्हणजेच काय मित्रांनो, एकंदरीत तूळ राशीच्या व्यक्तींवर देखील तो परिणाम होऊ शकतो. त्यामुळे तूळ राशीच्या व्यक्तींनी आपल्या जीवनात वागताना संयम ठेवायचा आहे आणि संयम ठेवून शांतता ठेवूनच तुम्हाला कर्म आणि काम करायचे आहे. मित्रांनो बघ, शनी महाराज हे कर्माचे देवता आहे, म्हणजे जसे आपले कर्म आहेत तसे फळ हे शनी महाराज देत असतात. म्हणून तूळ राशीच्या व्यक्तींनी येणाऱ्या काळात आपले कर्म चांगले ठेवा, प्रयत्न चांगले ठेवा आणि मेहनतीच्या जोरावर तुम्हाला यश मिळणार आहे. मित्रांनो, तूळ राशीचे व्यक्ती अतिशय कष्टाळू असतात. फक्त तुम्हाला तुमच्या जिभेवर संयम ठेवायचा आहे, बोलण्यावर संयम ठेवायचा आहे. कुठल्याही प्रकारात तुम्ही शांततेचा मार्गक्रम करूनच बोला. आर्थिक बाबतीत देखील, आर्थिक बाबतीत तुम्हाला खर्चावर नियंत्रण तुम्हाला ठेवायचे आहे. इन्व्हेस्टमेंट करत असताना, एखाद्या ठिकाणी गुंतवणूक करत असताना तुम्हाला ते पूर्ण कागदपत्र बघूनच तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तसेच संयम ठेवून तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तसेच मित्रांनो बघा की त्या एखाद्या ठिकाणी तुम्ही जर गुंतवणूक करत असाल तर त्या गुंतवणुकीतील जे तज्ज्ञ असतील त्या तज्ज्ञांचा सल्लाच सल्ला घेऊनच तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. तसेच तुम्ही समाजात वागताना संयम ठेवला पाहिजे, आर्थिक नियोजन तुम्ही केले पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या आरोग्याची देखील तुम्ही काळजी घेतली पाहिजे. आरोग्याची काळजी घेत असताना तुम्ही काय केले पाहिजे? तर मित्रांनो, आरोग्याची काळजी घेत असताना योगा करा, व्यायाम करा, रोज सकाळी उठून चालण्याचा व्यायाम करा. अशा प्रकारचे जर तुम्ही व्यायाम केले, आहारावर तुम्ही जो आहार घेता त्या आहारावर नियंत्रण ठेवलं तर तुम्हाला आरोग्याच्या कुठल्याही तक्रारी जाणवणार नाही. मित्रांनो, सगळ्यात मोठं काम म्हणजे कष्ट, आणि कष्टाच्या जोरावरच तुम्ही फळ मिळवू शकता. तुमचा आत्मविश्वास येणाऱ्या काळात वाढणार आहे. थोडासा कामात ताणतणाव वाढणार आहे, परंतु ताणतणावातून तुम्हाला मार्ग काढायचा आहे, योगा करायचा आहे, व्यायाम करायचा आहे. याचा अर्थ असा की 29 मार्च 2025 नंतर तूळ राशीला शनीची साडेसाती लागणार नाही, परंतु काही परिणाम तुम्हाला सहन करावे लागतील आणि ते तणाव परिणामातून तुम्हाला बाहेर पडावे लागणार आहे. मित्रांनो, थोडीशी काळजी घ्या, कुठल्याही प्रकारच्या साडेसाती तुम्हाला लागणार नाही आहे. त्याचप्रमाणे आपल्या जीवनात संयम ठेवा, आत्मविश्वास ठेवा आणि कष्ट नक्कीच करा. आणि शनी महाराज हे चांगल्या कर्माचे फळ देत असतो, त्यामुळे चांगले कर्म करत राहा, तुम्हाला फळ हे नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.